मराठवाडा आणि विदर्भात पाचशे तेरा आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना चौकशीच्या नावाखाली आठ महिन्यात आर्थिक मदतच देण्यात आलेली नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. खरं तर राज्य सरकार आत्महत्याग्रस्त कुटुंबांना आर्थिक आधार म्हणून एक लाख रुपयांची मदत करते, परंतु त्यांना दिलासा देण्यात आणि महाराष्ट्र शेतकरी आत्महत्या मुक्त करण्यात Mahayuti सरकारला अपयश आल्याचं दिसतंय. जानेवारी ते ऑगस्ट या दरम्यान एकूण एक हजार चारशे पंचावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. त्यातल्या एकशे नव्याण्णव आत्महत्यांची प्रकरणं मराठवाड्यात तर तीनशे चौदा प्रकरणं विदर्भात चौकशीविना प्रलंबित आहेत. मराठवाड्यात तर चौकशीत पात्र ठरलेल्या त्र्याऐंशी कुटुंबांनाही मदतीपासून वंचित ठेवण्यात आलंय. मुख्यमंत्री शिंदे साहेब म्हणतात की पुरेसा निधी आहे, तर मग चौकशीचा फार्स करून कोणाचे खिसे गरम करणं सुरू आहे? आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी चौकशीच्या नावावर चापण्याचा प्रकार करणाऱ्या Mahayuti सरकारला महाराष्ट्र नक्कीच सत्तेवरून पायउतार करेल. बाबूशाही आणि सरकारची खाबूशाही शेतकऱ्यांच्या मुळावर उठलीये हे या घटनेतून दिसतंय.